तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, माय ही खरंच काय असते? दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, लेकराची गाय असते. माय असते म्हणूनच मायेचं जग भेटतं. गरिबाच्या घरातली आभाळभर मन असलेली माय सर्वच लेकरांवर तेवढेच प्रेम करते. आदुपंगू असल्यावर कणभर जास्तच. अशीच एक गरिबीची माय कवी प्राध्यापक ज्ञानेश्वर हडंगुळीकर यांनी आपल्या कवितेत रेखाटलेली आहे. प्राध्यापक ज्ञानेश्वर हडंगुळीकर यांची कविता अभंगाच्या रूपाने जन्म घेते. अभंगामध्ये जसा प्रपंच विचार तसाच समष्टीचा नवा संविधान सन्मुख परमार्थ विचारही आहे. त्यांच्या साहित्य क्षेत्रातील आत्तापर्यंतचा प्रवास पाहिल्यास त्यांच्या नावावर सहा कविता संग्रह, एक कथासंग्रह, दोन कादंबऱ्या, एक नाटक एवढी साहित्य संपदा आहे. विविध पुरस्काराने भूषविलेला हा कवी आपला शब्द साम्राज्यात मशगूल असलेला दिसतो. त्यांची आगळी वेगळी माय नावाची कविता हबाडा स्पेशल काव्यधारामध्ये आमच्या रसिक श्रोत्यांसाठी देत आहोत. नाथरा येथे झालेल्या सातव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनातील कवी संमेलनात सादर केलेल्या कविता काव्यधारा या सदरात टप्प्याटप्प्याने प्रक्षेपित करण्यात येणार आहेत.
मी प्राध्यापक ज्ञानेश्वर हंडरगुळीकर उदगीरचा आहे. माझे सात कविता संग्रह आहेत. त्यापैकी एका कविता संग्रहातली एक कविता, एक रचना आपल्यासमोर मांडतो आहे. कवितेचे शीर्षक आहे मायच्या डोळ्यात. हम्म, धरणावानी मळा, धरणावानी मळा व हरणीवानी मन, धरणावानी मळा व हरणीवानी मन, सरणावानी धन मायच्या डोळ्यात, सरणावानी धन मायच्या डोळ्यात, काळ्या व माती मंदी काळवाच चांदण, काळ्या व माती मंदी काळवाच चांदण, घोड्याचं रिंगण मायच्या डोळ्यात, घोड्याचं रिंगण मायच्या डोळ्यात, गाठीच्या पदराला एका गाठीचा आभास, गाठीच्या पदराला एका गाठीचा आभास, रानाईचा ध्यास मायच्या डोळ्यात, रानाईचा ध्यास मायच्या डोळ्यात, दाटला महापूर, दाटला महापूर सर्वांगी आलं लोंढ, दाटला महापूर सर्वांगी आलं लोंढ, पावसाचं तोंड मायेच्या डोळ्यात, पावसाचं तोंड मायेच्या डोळ्यात. शेवटच्या वेळी करपल काळीज, करपल काळीज पेटल सरण, करपल काळीज पेटल सरण, जगताना मरण मायेच्या डोळ्यात, जगताना मरण मायेच्या डोळ्यात, जगताना मरण मायेच्या डोळ्यात, मायेच्या डोळ्यात. मी माझी आसवांची ठेव नावाची कविता आपल्यासमोर मांडतो आहे. रात सरता सरना, रात सरता सरना, गेली पापण्यांची साय. रात सरता सरना, गेली पापण्यांची साय. आस कोरड्या जीवाची ऊस सोडीना माय, आस कोरड्या जीवाची ऊस सोडीना माय. तिचा पदर रुसला, तिचा पदर रुसला, खोल गेले तिचे गाल. तिचा पदर रुसला, खोल गेले तिचे गाल. काळ्या मण्यात लपली कुंकुमेणाची मशाल. रात सरता सरना, रात सरता सरना, गेली पापण्यांची साय. अस कोरड्या जीवाची ऊस सोडीना माय. झाला जगाला पारखा तिचा पाठी राखा देव, झाला जगाला पारखा तिचा पाठी राखा देव. सहा जन्मात रुतली तिच्या आसवांची ठेव. रात सरता सरना, रात सरता सरना, गेली पापण्यांची साय. अस कोरड्या जीवाची ऊस सोडीना माय, ऊस सोडीना माय, ऊस सोडीना माय. धन्यवाद सर.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.